अवघ्या चोवीस तासाच्या आत गोहत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी केलं जेलबंद. रोहा पोलिसांची अगदीच दबंग कामगिरी. गोवंडी येथून फिल्मी स्टाईलमध्ये अटक करून आणल्या आरोपींना. रोहा पोलिसांकडून पुढील फरार आरोपींचा तपास सुरू आहे.
दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी रात्रीला ही घटना घडलेली आहे यशवंत खार आणि सानेगाव परिसरामध्ये. त्यामध्ये त्या घटनेची माहिती मिळताच जे आहे आम्ही तात्काळ कारवाई करत जे आहे त्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्हा नोंद करून आम्हाला काही तांत्रिक मदती न आणि तसंच गोपनीय माहिती काढून आणि खबऱ्यामार्क मार्फत जे आहे तो एक अनिस पटेल नावाचा आरोपी जो आहे महापोली गोवंडी या भागातनं आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्या गुन्ह्यातील जी आहे गाडी जी फोर व्हीलर वापरली होती गुन्हा करण्यासाठी, स्कॉर्पिओ आहे ब्लॅक कलरची, तीही आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि इतर आरोपी जे आहे ते ताब्यात घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या बाबतीत तपास चालू आहे, कारण मागच्या आठवड्यामध्ये जे आहे त्याच भागामध्ये जे आहे दोन इन्सिडेंट झाले आहेत. दोन्ही इन्सिडेंटमध्ये पहिला जो इन्सिडेंट आठवड्याभरापूर्वी झाला होता त्यामध्ये आपण आरोपी जो आहे अटक केलेला आहे. त्यानंतर हा जो इन्सिडेंट परवा दिवशी झाला आहे त्यामध्ये आरोपी जो आहे आपण चोवीस तासाच्या आत पोलिसांनी अटक केलेला आहे. परंतु अद्याप दोन्ही गुन्ह्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये अद्यापपर्यंत तरी कुठे कुठल्या स्थानिक माणसाचा किंवा इतर जो आहे सहभाग असावा अद्याप तरी आमच्या पोलीस तपा तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही किंवा निदर्शनास आलेलं नाही. अगोदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपी पकडला होता त्याच्यावरती जो आहे एकही गुन्हा नाही, परंतु जो आता काल आम्ही जो अनिस पटेल म्हणून आणलेला आहे या याच्यावरती जो आहे नागोठणा पोलीस स्टेशनचा याच प्रकारचा गुरे चोरीचा जो आहे गुन्हा नोंद आहे. ही असे सध्या तरी प्राथमिक माहिती मिळते आणि त्याबाबत अधिक इतर भागामध्ये म्हणजे मुंबई असेल, कल्याण असेल किंवा पालघर असेल, नाशिकच्या भागामध्येही अशा गँग जे आहेत त्या ॲक्टिव्ह आहेत. अशा भागामध्ये कुठे आणखीन गुन्हे नोंद आहेत का याचा जो आहे तपास आमचा चालू आहे. सर्व रोहा तालुका व रोहा परिसरामध्ये जेवढी गावं आहेत जी शेतकरी किंवा जे गुरे पाळतात या लोकांना पोलिसांकडून एवढंच आव्हान राहील की आपली जनावरे जी आहेत ती त्याच्यासाठी गोठा बनवावा किंवा त्यांना सुरक्षित ठिकाणी जे आहे ठेवावे, जेणेकरून या याच्यामध्ये चोरीचंच प्रमाण सोडा परंतु जे अपघाताचं प्रमाण आहे त्या अपघाताचंही प्रमाण याच्या ही जी जनावरे आहेत त्याच्यामुळं होण्याचं प्रमाण जे आहे वाढलेलं आहे. ही रात्रीच्या वेळी जी आहे ही जनावरं रोडवरती येऊन थांबतात आणि मग जे जाणारे वाहन आहेत, समजा टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, यांना ते न दिसल्यामुळे किंवा ते रोडवर बसल्यामुळे जे अडथळा निर्माण झाल्यामुळे अपघात जे आहे होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी सर्व त्या संबंधित गावामधील जे पोलीस पाटील असतील किंवा इतर जे सामाजिक संस्था असतील किंवा जे ग्रामपंचायत सदस्य आहेत यांनी सुद्धा यावरती जे आहे लक्ष ठेवून ज्या संबंधित गुरे मालक आहेत यांना त्याबाबत समज देणं फार अत्यंत गरजेचं आहे.